टॅक्स आमचा, कर आमचा आणि मदत म्यानमारला, मदत श्रीलंकेला, मदत इकडं नेपाळला, मदत चालली आमची इकडं बांगलादेशाला. हा जो रस्ता आहे, इथं मी झोपलो, हा रस्ता दोन मुख्य गावाला बाजारपेठेला जोडणारा रस्ता आहे. पहिलं गाव आहे बोरगाव अर्ज, माजी बांधकाम सभापत्याचं बोरगाव अर्ज गाव आहे. दुसरं गाव आहे गेवराई पायगा. चार किलोमीटरचा रस्ता आहे साहेब हा. थोडं पुढे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, चार किलोमीटरचा हा रस्ता आहे. पाचवी पासून तर बारावी पर्यंत जवळपास तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी या रस्त्यानं रोज ये जाय करता पायी चार किलोमीटर. हे तीर्थक्षेत्राचे रस्ते, भाऊ थांब रे जरा. हे तीर्थक्षेत्राचे रस्ते, राजुरीश्वर गणपती यांचं मोरेश्वर गणपती मंदिर बोरगावारचं इथे, श्री संत विश्राम बाबा यांचं मंदिर गेवराई पायगा इथे आणि तीनशे साडेतीनशे पोरं या रस्त्याने ये जाय करता आणि रस्त्यानं दर शंभर मीटरला असे डॅबरे तुंबले भाऊ. आमच्या देशाची खैरात बाहेर देशाला वाटणाऱ्या लोक हो, आमच्या रस्ते तुम्ही कधी चांगले करणार आहे? आमच्या कॉन्ट्रॅक्टरला कधी तुम्ही कामाचे पैसे देणार आहे? आमच्या ग्रामपंचायतचे कधी तुम्ही पंधरा वित्त आयोगाचे हप्ते देणार आहे? देशात ही अवस्था असताना.